स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेचा मुंबई विद्यापीठासोबत करार. केंद्र आणि राज्य सरकारमधील भरतीसंदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेने मुंबई विद्यापीठासोबत करार केला आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर भवन येथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त सौरभ राव यांनी तर मुंबई विद्यापीठाच्या वतीने रजिस्ट्रार डॉ. प्रसाद कानडे यांनी या करारावर सह्या केल्या. सोमवारी सायंकाळी मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर भवन या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्याप्रसंगी महापालिकेचे उपायुक्त शिक्षण सचिन सांगळे, संस्थेचे संचालक महादेव जगताप, विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉ. अजय भामरे उपस्थित होते. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना थेट लाभ आयुक्त सौरभ राव. या करारानुसार ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना चार क्रेडिट देऊ करणारे कोर्सेस सुरू करण्यात येतील, असे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले. पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेशी निगडित कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणार आहे. यू पी एस सीसारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढे चांगले असते. या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची खात्री असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले.
कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयारी करताना, ग्रॅज्युएशन करतानाच ते बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली असेल. त्यामुळे जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील. हा प्रामुख्याने जो बदल करू शकलो हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत करू शकलो, कारण ज्यामध्ये खूप चांगली फ्लेक्झिबिलिटी मिळते. त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी आम्ही साधारणतः तीन वर्षामध्ये बारा ते सोळा क्रेडिटचे अभ्यासक्रम देऊ आणि मग ते मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनच्या नुसार जी प्रिपरेशन करायची त्याप्रमाणे कोर्सेस मुलं सिलेक्ट घेतील, फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर, आणि मग त्या या दृष्टीने त्यांची खूप चांगली प्रिपरेशन या होईल आणि आपला महाराष्ट्राचा स्पर्धात्मक परीक्षामध्ये जो असलेला यशाचा आकडा आहे तो अजून उंचावण्यासाठी याचा खूप मोठा उपयोग होईल.
हां, आज माननीय कुलपती, उपकुलपती मुंबई विद्यापीठ त्यांची उपस्थितीमध्ये, त्यांची साक्षीने ठाणे महानगरपालिका आणि मुंबई विद्यापीठ यामध्ये एम ओ यू याचा आपण हस्तांतरण आणि हस्ताक्षर हा केलेला आहे. याचा हेतू असा आहे की आपल्याकडचे जे स्टुडंट्स आहेत, जे सी डी देशमुखमध्ये जे अभ्यास करतात आणि त्यांना आपण त्याच्या एक कनेक्ट विद्यापीठबरोबर आपण स्थापित करू. मुंबई विद्यापीठ त्याच्या इम्पॉर्टन्स सगळ्यांना माहिती आहेतच. यू पी एस सी याची तयारी जेवढा लवकर आपण सुरू केला तेवढा लवकर त्यामध्ये यश भेटण्याची शक्यता असते आणि म्हणून हा एक प्रयोग ठाणे महापालिका करत आहे. ठाणे महापालिका याच्या दृष्टिकोनाने देशात अग्रगण्य आहे. सी डी देशमुख ही जी संस्था आहे याच्यातून आतापर्यंत नाईंटी वनपेक्षा जास्त स्टुडंट्स यू पी एस सीमध्ये क्वालिफाय झालेले आहेत आणि चारशेपेक्षा जास्त स्टुडंट्स आपले एम पी एस सीमध्ये क्वालिफाय झालेले आहेत. हे एकंदरीत हा जे नवीन एम ओ यू झाला आहे त्याचा प्रयोग त्याचे त्या प्रयोगचा हेतू एकच आहे की लवकरात लवकर स्टुडंट्स यांच्यामध्ये यू पी एस सीची प्रिपरेशन याचा संस्कार पडला पाहिजे आणि त्याच्यामुळे जे त्यांचे इतर कॉम्पिटिटर्स आहेत देशभराचे त्यांचा त्यांच्या तुलनेत त्यांना एक एज भेटेल, त्यांना एक अग्रक्रम भेटणार आहे. हे जे स्टुडंट्स आहेत त्यामध्ये विद्यापीठचे सगळे स्टुडंट्स तसेच विद्यापीठचे जे विविध महाविद्यालय आहेत त्यांचाही समावेश असणार आहे. प्रत्येक वर्ष आपले जे आपला जे ग्रॅज्युएट प्रोग्राम असतो त्यामध्ये या स्टुडंट्सला चार अतिरिक्त क्रेडिट पॉईंट्सही भेटतील आणि यामध्ये जे यू पी एस सीचा सिलेबस आहे त्याच्या व्यतिरिक्त general studies, national international events त्याच्याबद्दल माहिती, यू पी एस सीचे सिलेबसचे जे इतर घटक आहेत त्याच्या प-, त्याच्याबद्दल तोंडओळख आणि एवढंच नव्हे तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशन या सगळी गोष्टीचा समावेश असणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आज मुंबई विद्यापीठ याच्याबरोबर जे आमचा करारनामा झालेला आहे त्याचा थेट लाभ आपल्याकडे कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होणारे स्टुडंट्स यांना भेटणार आहे.